नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सिद्धार्थ आपल्या सर्वांच्या उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी हा संपूर्ण जगाचा अन्नदाता, पोशिंदा किंवा कणा म्हटला जात असतो. मात्र सर्वांना अन्न पुरवता पुरवता म्हातारपणापर्यंत हा कणा अगदी पूर्णपणे वाकून जातो आणि कधी मोडून पडतो हे सुद्धा समजत नाही. आणि मग सुरू होते शेतकऱ्याच्या आर्थिकरित्या परवड. मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असो, काम केलं की पेन्शन किंवा भविष्य निर्वाह निधी हा मिळतच असतो. मात्र शेतकऱ्यांना म्हातारपणात आर्थिकरित्या खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणूनच सरकारनं प्रधानमंत्री कृषी मानधन योजना सुरू केलेली आहे. आजच्या भागात आपण या किसान पेन्शन योजना किंवा PM किसान मानधन योजनेबद्दल माहिती बघूया. चालेल? चला तर मग माहितीकडे वळूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पेन्शन योजना आहे तरी काय? सरकारमार्फत शेतकरी वर्गातील लोकांना म्हातारपणात आर्थिक सुरक्षा मिळावी याकरता ही योजना सुरू केलेली आहे. ही एक ऐच्छिक स्वरूपाची योजना आहे. मात्र या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीची काही वर्ष अनामत रक्कम किंवा हप्ता भरावा लागतो. ही योजना संपूर्णपणे ऐच्छिक असून ज्यांना या योजनेत भाग घ्यायचा असेल ते शेतकरी वयाच्या 18 वर्षापासून अगदी 40 वर्षापर्यंत कधीही यामध्ये सहभागी होऊ शकतात. तसंच आपण भरत असलेल्या हप्त्यानुसार 3000 रुपयापर्यंतची पेन्शन प्रत्येक महिन्याला मिळत असते. वयाच्या 60 वर्षापर्यंत हप्ता भरल्यानंतर 60व्या वर्षानंतर ही पेन्शन सुरू होत असते. हा हप्ता कमीत कमी 55 रुपये तर जास्तीत जास्त 200 रुपयापर्यंत असतो. मित्रांनो, कोणतीही सरकारी योजना म्हटलं की शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न, याचा फायदा काय? शेतकरी मित्रांनो, म्हातारपणात आर्थिक सुरक्षा मिळवण्याबरोबरच या योजनेतून तुम्हाला अपघाती विमा सुद्धा दिला जात असतो. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे म्हातारपणामध्ये प्रत्येक महिन्याला ही पेन्शन मिळत असल्यामुळं फारशी चिंता करण्याची गरज पडत नाही. या योजनेमध्ये आपण जी रक्कम देतो तेवढीच रक्कम पुन्हा शासन सुद्धा त्यामध्ये टाकत असतं. तसंच या योजनेत भाग घेणाऱ्यांना टॅक्समधून सुद्धा सूट मिळत असते. या योजनेचे खास वैशिष्ट्य म्हणजे जर पेन्शन योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांचा देव न करो काही कारणाने मृत्यू झालाच तर त्याच्या पत्नीला सुद्धा या पेन्शन योजनेचा लाभ मिळत असतो. जेवढ्या कमी वयात तुम्ही या पेन्शन योजनेत सहभागी व्हाल तेवढ्या जास्त रकमेची पेन्शन तुम्हाला म्हातारपणात मिळत असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यासाठीची पात्रता. या योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांचं वय हे कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 40 इतकं असलं पाहिजे. तसंच अशा शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपर्यंत तरी जमीन असली पाहिजे. त्याचबरोबर तो शेतकरी किमान 5 वर्षापासून शेती करत असला पाहिजे.
शिवाय कोणत्या तरी राष्ट्रीयकृत बँकेमध्ये बचत खातं असणं सुद्धा गरजेचं असतं. थोडक्यात काय, तर 18 ते 40 वर्षाचा कोणताही शेती करणारा शेतकरी या योजनेत सहभागी होऊ शकतो. मात्र कोणत्याही इतर स्वरूपाचे पेन्शन मिळवणारे किंवा सरकारी पद असणारे व्यक्ती, राजकारणातील आजी माजी व्यक्ती अर्थात राजकीय पद धारण करणाऱ्या किंवा सरकारी कर्मचारी असणाऱ्या व्यक्तीला या योजनेत सहभागी होता येत नाही. तसंच शासनाचे निवृत्त कर्मचारी, आयकर भरणारे लोक, नोंदणीकृत व्यावसायिक जसं की डॉक्टर, वकील, CA, engineer यासारख्या व्यक्तीला सुद्धा या योजनेत सहभागी होता येत नाही. आता बघूयात या योजनेत कसं सहभागी व्हायचं. पण त्याआधी या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पटापट शेअर करा. मित्रांनो, या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुमच्या जवळच्या बँकेमध्ये किंवा इंटरनेट कॅफेमध्ये जाऊन हा फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर आवश्यक ती कागदपत्र जमा केली की तुमचा पहिला हप्ता हा बँकेतून ऑटोमॅटिक कट होत असतो आणि त्यानंतरचे इतरही हप्ते वेळेनुसार हळूहळू बँकेतून कट होत असतात. या योजनेचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे शेतकरी पती पत्नी वेगवेगळ्या स्वरूपात सुद्धा अर्ज करू शकतात आणि वयाच्या 60 वर्षानंतर त्यांना वेगवेगळी पेन्शन सुद्धा मिळत असते. तसंच एखाद्या शेतकऱ्याला या योजनेत सहभागी झाल्यानंतर ही योजना जर सोडायची असेल तरी सुद्धा या योजनेत भरलेले सर्व पैसे हे तुमच्या व्याजासकट तुम्हाला परत मिळत असतात. जर पतीचं काही कारणानं निधन झालं तर पत्नी ही योजना पुढे चालू ठेवू शकते किंवा बंद सुद्धा करू शकते. योजना जर बंद केली तर योजनेत भरलेले सगळे पैसे व्याजासकट परत मिळतात आणि जर ही योजना सुरू ठेवली तर पत्नीला पतीच्या नावानं अर्धी म्हणजे 1,500ची पेन्शन मिळत असते. या योजनेत सहभागी होताना तुमचं वय किती आहे त्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या रकमेचा हप्ता भरावा लागतो, जसं की तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता. मित्रांनो, आजच्या भागात आपण या शेतकरी पेन्शन योजनेबद्दल माहिती बघितली. थोडक्यात काय, तर जे शेतकरी खऱ्या अर्थाने शेती करतात अशा लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना म्हातारपणात आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये म्हणून वयाच्या 18 ते 40 वर्षापासून सहभागी होत या वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन मिळवता येते. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या उत्कृष्ट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.